नमस्कार मैत्रिणींनो, Yogita Asha Swayamsevika या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत K M C position kangaroo mother care आणि दुसरं जागतिक सप्ताह दिवस आणि दुसरं जागतिक स्तनपान सप्ताह याबद्दल माहिती आणि जागतिक डास दिवस याबद्दल माहिती जे आपल्याला परीक्षेसाठी येऊ शकतात. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया. हा प्रश्न आहे तो प्रात्यक्षिक करून दाखवायचा, पण त्यालाही गुण असतात. तर आपण बघूया. K M C position kangaroo mother care, आई व बाळाचा सतत स्पर्श होणे. त्याचं उत्तर कसं आहे? कांगारू मदर केअर ही नवजात अर्भकाची, विशेषतः कमी वजनाच्या बाळाची काळजी घेण्याची सोपी व कमी खर्चिक पद्धत आहे. त्याचे तीन घटक पुढीलप्रमाणे आहेत. आई व बाळाचा सतत स्पर्श देणारी स्थिती, यामध्ये बाळाला आईच्या दोन्ही स्तनांमध्ये ठेवले जाते. यासाठी खास पिशवीचा वापर केला जातो. बाळाला फार तर लंगोट व टोपी घातली जाते. बाळाला पूर्ण स्पर्श मिळावा यासाठी आईनेही योग्य कपडे घालावेत. या प्रकारे स्पर्श देण्यास सुरुवात शक्य तितक्या लवकर करावी. जन्मानंतर लगेचच केल्यास उत्तम. दिवस रात्र सतत स्पर्श दिल्यास चांगले, पण ते शक्य नसल्यास जेवढा वेळ शक्य असेल तेवढा द्यावा. या पद्धतीचे फायदे: स्तनपान यशस्वी होण्यासाठी मदत. दुसरं, अति कमी वजनाच्या बाळांचे तापमानसुद्धा काचेच्या इन्क्युबेटर ठेवल्याप्रमाणे राहते. तिसरं, पुरेशी व शांत झोप. चौथं, जास्त चांगली वजन व वाढ. आई व बाळाचे प्रेमाने नाते अधिक मजबूत होते. आईचा मानसिक ताण कमी होऊन आत्मविश्वास वाढण्यास मदत. जंतुसंसर्गाची शक्यता कमी होते. कमी वजन असतानाही रुग्णालयातून घरी जाण्यास परवानगी. खर्चात बचत. हा प्रश्न पाच गुणांचा आहे. जागतिक स्तनपान सप्ताह.
उत्तर: जागतिक स्तनपान एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट असा साजरा केला जातो. सप्ताहाच्या निमित्ताने स्तनपानाचे आई व मुलाच्या आरोग्याला होणारे फायदे याविषयी अधिक जाणून घेऊ. प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण म्हणजे तिचे स्त्रीत्व पूर्ण करणारे तिचे मातृत्व. मूल जन्माला आल्यानंतर आईने पाजलेले दूध हे तिच्या शिशूसाठी अमृतासमान असते. आईच्या स्तनातून स्रवणाऱ्या पहिल्या दुधातून मिळणारे पोषक घटक, आई आणि मुलाच्या आरोग्यासाठी त्याचा होणारा फायदा याची तुलना कशाशीच केली जाऊ शकत नाही. आजच्या धावपळीच्या युगात प्रत्येक माता ही आपल्या नवजात शिशूला पुरेसे स्तनपान करू शकते का, हा केवळ प्रश्नच आहे. परंतु ज्या माता स्तनपान करतात त्यांना स्तनांचा कर्करोग होण्याची शक्यता फार कमी असते. काही स्तनपान करणाऱ्या मातांना दुग्धपान करताना संप्रेरकातील बदलांमुळे हार्मोनल चेंजेस, त्यांच्या मान मासिक पाळी उशिराने येणे यासारख्या गोष्टी अनुभवाव्या लागतात. याचा एकंदरीत परिणाम म्हणजे स्त्रियांच्या शरीरातील एस्ट्रोजेन सारख्या संप्रेरकाची कमतरता निर्माण होते. अंतिमतः स्तनामध्ये कर्करोगाच्या पेशीची वाढ होण्यास सुरुवात होते. गर्भधारणेच्या तसेच स्तनपानाच्या काळात स्तनातील पेशीमध्ये बदल होत असतात. या पेशीमधील बदलांमुळे स्तनांचा कर्करोग होण्याची शक्यता फार कमी होते. दुसरं, जागतिक डास दिवस. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सर रोनाल्ड रॉसच्या ॲनॉफिलीस डास मलेरियाचे परजीवी मानवांमध्ये संक्रमित करतात या शोधाची आठवण म्हणून दरवर्षी वीस ऑगस्ट रोजी जागतिक मच्छर दिन साजरा केला जातो. London School of Hygiene and Tropical Medicine एकोणीसशे तीसच्या दशका दशकापासून ब्रिटिश डॉक्टरांच्या कार्याला सलाम करण्यासाठी वार्षिक कार्यक्रमाचे आयोजन करत आहे. आकाराने अगदी लहान असले तरी डास हे कदाचित एकमेव शिकारी आहेत. ते शतकानुशतके भरभराटीला आले आहेत. खरं तर हे जगातील सर्वात घातक कीटक म्हणून गणले जातात. दरवर्षी सात लाखांहून अधिक लोकांचा मच्छरांमुळे होणाऱ्या आजारांमुळे होतो.
मलेरियाची कारणे आणि ती कशी टाळता येऊ शकते याबद्दल जनजागृती करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जागतिक मच्छर दिन दोन हजार एकवीसची थीम शून्य मलेरियाचे लक्ष्य गाठणे, reaching the zero malaria target आहे. विविध प्रकारचे डास आहेत जे विविध रोगांसाठी वेक्टर म्हणून काम करतात. एडिस डासांमुळे चिकनगुनिया, डेंग्यू ताप, लिम्फॅटिक फायलेरियासिस होतात. ॲनोफिलीसमुळे मलेरिया, क्युलेक्समुळे लिम्फॅटिक फायलेरियासिस होतो. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे, जी तुम्हाला परीक्षेसाठी विचारली जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे तुम्ही हे वाचूनसुद्धा तुम्ही लिहू शकता. तर अशीच माहिती तुम्हाला मिळण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती अजून कोणत्या विषयाची माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोचणार. Thank you.